तर नमस्कार, लाडक्या बहिणीला अत्यंत महत्त्वाची खुशखबर आलेली आहे, कारण आज लाडक्या बहिणीच्या खात्यात 10,500 रुपये जमा झालेले आहे. कोणत्या महिलांना हे 10,500 जमा झाले ते सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ नक्की आवडेल, यात काही शंका नाही. त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असताना चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करू द्या. बघूया या ठिकाणी कोणकोणत्या महिलांना आज सकाळी 10,500 रुपये सरकारकडून मिळाले आहे. त्यामुळे यांच्या लाडक्या बहिणीचं बोनसच झालेला आहे. 10,500 एक रकमी त्यांच्या खात्यात जमा झालेला आहे, 1500 1500 न येता. ठीक आहे, बघूया. त्यासोबत काही महिला, या महिलांना एक रकमी त्यांच्या खात्यात 3000 रुपये जमा झालेले आहेत. काही महिला त्यांच्या खात्यात एक रकमी 6000 रुपये सुद्धा जमा झाले आहेत. कोणकोणत्या महिला आहेत, कोणत्या महिलांनाही पैसे जमा झाले, सविस्तर माहिती बघूया. तत्पूर्वी आतापर्यंत किती महिलांना पैसे मिळाले ते पण माहिती बघूया. तर बघा, 10,500 ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट मध्ये फॉर्म भरला होता परंतु त्यांचा अर्ज मंजूर झाला होता, आता अर्ज मंजूर झाला किंवा त्यांचा आधार सीडिंग होतं, अशाच महिलांना एक रकमी 10,500 त्यांच्या खात्यात जमा झाले. ज्या महिलांना डिसेंबरमध्ये पैसे नव्हते त्यांना डिसेंबर जानेवारीचे असे एकत्रित दोन्ही मिळून 3000 रुपये त्या महिलांच्या खात्यात जमा झालेले आहे. आता जर पाहिलं तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जर पाहिलं असेल तर आज, काल 24 तारीख होती, आज 25 तारीख जानेवारी महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली होती. 24 जानेवारीला सरकारने 1 कोटी 10 लाख ज्या महिला आहेत, 1 कोटी 10 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा केले होते. महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झालेला आहे. आज 26 जानेवारीपर्यंत टोटल 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यात हा सन्मान निधी जमा होणार आहे. 1500 असतील काही महिलांना, 3000, काही महिलांना 6000 आणि काही महिलांना 10,500 रुपये एवढ्या प्रमाणात पैसे जमा होणार. आता आज कोणकोणत्या महिलांना पैसे आले ते पण पाहूया. तर टोटल तुमचे 24 जानेवारी या दिवशी 1 कोटी 10 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. त्याच्यासोबत आज 25 तारखेला सुद्धा राहिलेल्या साधारणतः 69 लाख प्लस महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आणि उर्वरित महिलांना 26 जानेवारी सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आजचे स्क्रीनशॉट जर हे 1500 रुपये जमा झाले 24 तारखेचा आहे आणि आजचा स्क्रीनशॉट बघा, इथं महिलांच्या खात्यात 1500. किती तारीख आहे आज? 25 तारीख आहे. 25 जानेवारी 2025 ला या दिवशी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले. दिसले का 25? आणि कधी आले पैसे? 10:58. आणि काही महिलांना आता 3:15 अनेक महिलांच्या खात्यात सुद्धा पैसे जमा झाले. कितीला? 3:15 PM आता किती जमा झाले? तर काही महिलांना 3000 रुपये जमा झालेले आहे, काही महिलांना 10,500 रुपये जमा झाले. चेक करून घ्यायचे सर्वांनी, हे पैसे अनेक महिलांच्या खात्यात जमा झाले. तुम्हाला सुद्धा पैसे जमा झाले असेल तर कमेंटच्या माध्यमातून सांगायचे, नसतील जमा झाले तर तुमचा जिल्हा एक कमेंट करायची, या जिल्ह्यातून आहे, या जिल्ह्यात मला 6वा हप्ता मिळाला होता परंतु 7वा मिळाला नाहीये. जे काय असेल तुम्ही सर्वांनी कमेंट पटकन दिवशी करायची. त्याच्यानंतर बघा हे 25 दिसतंय की 25/1/2025 आजचाच आहे.
आजचाच हा सुद्धा स्क्रीनशॉट आहे. या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले 25/1/2025 ला 1500 रुपये. किती वाजता रे बाबांनो? 3:15 PM ला आता महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले पैसे किती आहेत हे? तर 1500 रुपये जमा झालेले आहेत. सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि सर्व महिलांना पैसे मिळणार. सर्व ज्या महिला संजय गांधी योजनेचा लाभ घेतात त्यांना पैसे नाही मिळणार. ज्या महिलांकडे फोर व्हीलर आहे, जे काही अर्ज पडताळणी ज्या ज्या महिला अपात्र ठरणार आहेत त्या महिलांना पैसे येणार नाही. परंतु ज्या महिलांकडे केशरी रंगाचं आणि पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे, केशरी आणि पिवळं, त्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले, जमा होत आहेत. आणि रात्रीपर्यंत काल पाहिलं असेल तुम्ही 9:15 पर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले, ते आज सुद्धा महिलांना पैसे मिळतील. ठीक आहे, तुम्हाला पैसे आलेत का चेक करा, नसते आले तर तुमचा जिल्हा कुठला त्या जिल्ह्याची कमेंट सांगा, त्या कमेंटच्या माध्यमातून या जिल्ह्यात मला पैसे नाही मिळाले, आतापर्यंत तुम्हाला जे काही पैसे मिळाले असेल ते संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्यासोबत कोणकोणत्या महिलांना किती पैसे येणार त्याची सुद्धा आपण माहिती इथं घेऊया. बघा, तुम्ही जर पाहिलं असेल तर सरकारचे 10,500 जुलै ऑगस्टमध्ये ज्या ज्या महिला होत्या ज्यांनी फॉर्म भरला त्यांना 10,500 आले. त्यासोबत 3,000 रुपये कोणत्या महिलांना आहे, ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता नव्हता मिळाला त्यांना 3,000 रुपये जमा झालेले आहेत. त्याच्यासोबत अजून काही महिला आहेत, आता ही अगोदरचे आपण व्हिडिओ घेतलेला आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघा. 24 जानेवारीला 1 कोटी 10 लाख महिलांना पैसे जमा झालेले आहेत. त्यासोबत <laughs> तुम्ही जर पात्र महिला आहेत त्यांना 1500 प्रति महिन्यानुसार पैसे तर जमा होतच आहे रोजच. गॅसचे पैसे सुद्धा आज महिलांना पैसे जमा झाले, तुम्ही चेक करा. अन्नपूर्णा योजना तुम्हाला गॅसचे पैसे जमा झालेत का बघा. डिसेंबरचा ज्या ज्या महिलांना हप्ता नव्हता मिळाला अशा ज्या कुठल्या महिला होत्या ना त्या महिलांच्या खात्यात आता 3,000 रुपये जमा झाले. बघा 3,000 कोणता डिसेंबरचा हप्ता न मिळालेल्या महिलांना 2 कोटी 40 लाख महिलांपैकी ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता नव्हता मिळाला अशा महिलांना 3,000 रुपये जमा होत झालेले आहेत ऑलरेडी. ऑक्टोबरमध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला होता त्या महिलांना 6,000 रुपये जमा झालेले आहेत. 2 कोटी 40 लाख महिलांमध्ये 6,000 जमा झाले, अनेक महिला त्या ठिकाणी आहेत. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल इथं सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यात आता 7वा हप्ता आहे तो आज रात्रीपर्यंत जमा होईल आणि आज रात्रीपर्यंत 9 वाजेपर्यंत सगळ्या महिलांना येतील. परंतु काही महिला राहिल्या असतील काही कारणामुळे तर उद्याच्याला 26 जानेवारी या दिवशी भारताच्या प्रजासत्ताक दिन राहिलेल्या महिलांना पैसे जमा होतील. 26 जानेवारी हा भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. 24 जानेवारी पासून ते 26 जानेवारी पासून त्याच्यात मधात एक 25 जानेवारी येतं, या 25 जानेवारी राहिलेल्या सरासरी सगळ्या महिलांना पैसे येतील आणि उर्वरित काही असतील टेक्निकल इश्यूमुळे त्यांना 26 जानेवारी या दिवशी राहिलेल्या महिलांना पैसे जमा होतील. 24 जानेवारी 1 कोटी 10 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा केले आहे. हे संपूर्ण अगोदरचे संपूर्ण आपण व्हिडिओ घेतले आहेत अनेक वेळा. या व्हिडिओला नक्की लाईक करा, त्यासोबत सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब नसेल तर पहिलं चॅनल एकदा सबस्क्राईब करून द्या. हे सगळं गव्हर्नमेंट थ्रू आहे, गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे बघा, महाराष्ट्र शासन संपूर्ण मुख्यमंत्री दिले, दोन्ही उपमुख्यमंत्री साईडला दिलेले आहे.
आणि 24 जानेवारी पर्यंत किती 1 कोटी 10 लाख महिलांना रात्रीच्या 9 वाजेपर्यंत पैसे जमा केले. तुम्हाला सुद्धा आता राहिलेले जे पैसे ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आता काही जिल्ह्यातल्या महिलांची पुन्हा कमेंट आहे, <coughs> काही जिल्ह्यातल्या महिला आहेत त्यांच्या पुन्हा पुन्हा कमेंट आहेत की सर पैसे आमच्या जिल्ह्यात आलेले नाही. पण तुम्हाला सांगतो हे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती सांगतो. कोणकोणता जिल्हा आहे बघा, कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा झाले. अनेक वेळा सांगितले, पुन्हा महिलांचे कॉल आहेत, SMS आहेत, कमेंट आहेत की पैसे रात्रीपर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. सगळ्या ज्या कुठल्या महिला असतील त्या सगळ्या महिलांच्या खात्यात रात्रीपर्यंत पैसे जमा होतील. हे दिलेले जिल्हे, या जिल्ह्यात लाल अक्षरात याच्यामध्ये दिले बघा, जिथे जिथं रेषा मारल्या तिथं पैसे जमा झाले, जिथं रेषा नाही मारल्या त्या जिल्ह्यात पैसे जमा झालेले नाही. अकोला, अमरावती मिळाले, बुलढाणा, यवतमाळ, वाशिमला पैसे जमा झाले. आज सगळ्या जिल्ह्यात आज पैसे जमा झाले. सगळ्या नाशिक असेल, हे सगळे जेवढे तुम्हाला जिल्हा होईल या सगळ्या जिल्ह्यामध्ये पैसे आज जमा झालेले आहेत सगळ्या महिलांना. ठीक आहे, 1 कोटी 10 लाख आणि राहिलेल्या महिला 1 कोटी 30 लाख महिला आहेत, 1 कोटी 30 लाख त्यांना आज पैसे जमा होतील. या 1 कोटी 30 पैकी ज्या महिला उरतील, समजा नाही मिळाले आज 25 ला, तर उद्या त्यांना 26 तारखेला येतील. टोटल 2 कोटी किती 40 लक्ष किंवा 40 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. अशी माहिती खूप महत्वाची ऑथेंटिक माहिती आहे, सर्व महिलांना शेअर करा. तुम्ही अन्नपूर्णेचा SMS आला असेल तर पैसे चेक करा, त्याचे सुद्धा पैसे आलेत. बांधकाम कामगार योजना फॉर्म भरला असेल तुमचा तर चेक करा, त्याच्या संदर्भात सुद्धा महत्वाचे अपडेट आलेले आहे. थांबतोय, सविस्तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. आणि हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा, कारण खूप महत्वाचा आहे.